नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
nashik शहरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज येणार आहेत. त्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. मुंबई नाका, इंदिरानगर बोगद्याखाली वाहतूक सुरळीत करत असताना एक महिला सह तीन पुरुषांनी वाहतूक सुरळीत करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत नाजिम शेख वाहतूक पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंबई नाका पोलिसांनी एका महिलेस ताब्यात घेतले आहे. नाजिम शेख हे कर्तव्यावर असताना त्यांना मारहाण झाली असल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. नाजिम शेख यांनी कोरोना काळात अनेक गोरगरिबांना स्वखर्चातून ऑक्सिजन सिलेंडर दिले आहेत. त्यामुळे अशा पोलीस कर्मचाऱ्यावरती हल्ला झाल्याने नागरिकांमधूनही संताप व्यक्त केला जातोय. मारहाण करणाऱ्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा व कडक शासन व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.